Chhagan Bhujbal यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली. सकाळी वर्षा निवासस्थानी दोन्ही नेत्यांमध्ये भेट झाल्याची माहिती आहे. नाशिक पालकमंत्री पदावरून आता दोघांमध्ये तिसऱ्याची एंट्री स्पष्ट झाल्याची माहिती आहे. भुजबळ ध्वजारोहण करण्यासाठी गोंदियाला जाणार नाहीयेत, तर आता भुजबळांच्या ऐवजी मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते गोंदियामध्ये ध्वजारोहण होणार आहे. Chhagan Bhujbal यांनी फडणवीसांची भेट घेतली. नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा वाढल्याचं पाहायला मिळतंय, कारण पालकमंत्री पदावरून आता दोघांमध्ये तिसऱ्याची एंट्री झाल्याचं स्पष्ट दिसतंय. भुजबळ ध्वजारोहण करण्यासाठी गोंदियाला जाणार नाहीयेत, तर आता भुजबळांच्या ऐवजी मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते गोंदियामध्ये ध्वजारोहण होणार आहे. आणि याबद्दल आपण अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम, Chhagan Bhujbal यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली. नेमकं पालकमंत्री पदाचं सध्या काय होतंय? भिजत घोंगडं असल्याचं पाहायला मिळतंय, तिढा वाढत चालल्याचं पाहायला मिळतंय. या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा झाली?
कल्याणी, Mahayuti मध्ये खऱ्या अर्थानं पालकमंत्री पद हा एक अत्यंत वादाचा आणि खूप तर गुंतागुंतीचा मुद्दा बनत चाललाय असं दिसतंय. रायगडच्या पालकमंत्री पदानंतर आता नाशिकचं पालकमंत्री पद हे Mahayuti तल्या घटक पक्षांमध्ये कुठेतरी डोकेदुखी ठरतंय असं दिसतंय. नाशिकचं पालकमंत्री पद मिळावे यासाठी शिवसेना आणि भाजप अर्थात गिरीश महाजन आणि दादा भुसेंमध्ये स्पर्धा असल्याचं एक चित्र होतं, त्यामध्ये आता कुठेतरी भुजबळांची एंट्री झाली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती झेंडावंदनासाठी भुजबळांनी, ध्वजारोहणासाठी भुजबळांनी गोंदियाला जावं अशा प्रकारचे आदेश सरकारकडनं जी यादी प्रकाशित करण्यात आली होती त्यामध्ये भुजबळांचं नाव देण्यात आलं होतं. परंतु या सगळ्या गोष्टीच्या नंतर आज सकाळी भुजबळांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि आपण एक प्रकारे ना नाशिकच्या पालकमंत्री पदाच्या संदर्भात ज्या काही चर्चा आहेत त्या संदर्भात भुजबळांनी माहिती जी आहे ती मुख्यमंत्र्यांच्या कानावर टाकल्याचं कळतंय. यानंतर दुसरी घटना अशी घडली की काही काळानंतर भुजबळांनी एक ajit pawar जे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख आहेत आणि उपमुख्यमंत्री आहेत त्यांची सह्याद्रीवरती भेट घेतली आणि त्यानंतर काही काळाने मंगलप्रभात लोढा हे गोंदियाला जाऊन ध्वजारोहण करतील अशा प्रकारची एक ऑर्डर जी आहे ती सामान्य प्रशासन विभागाच्या वतीनं काढण्यात आली. त्यामुळे निश्चित स्वरूपात भुजबळांच्या या भेटीगाठीच्या सिलसिल्यानंतरच गोंदियाच्या झेंडावंदनाच्या संदर्भात, ध्वजारोहणाच्या संदर्भामध्ये हा निर्णय झाल्याचं कळतं. त्यामुळे आता रायगड पाठोपाठ नाशिकच्या पालकमंत्री पदावरून सुद्धा वाद निर्माण झालाय आणि तो वाद आता कुठेतरी तीव्र स्वरूप धारण करू लागलाय की काय असे आता यावरून खरं तर स्पष्ट होतं. त्यामुळे भुजबळ आणि मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर हा निर्णय झालाय का आणि जर तो झाला असेल तर भाजप आणि शिवसेनेतल्या पालकमंत्री पदाच्या रस्सीखेचीमध्ये आता राष्ट्रवादीची सुद्धा एंट्री झाल्याचं यावरून स्पष्ट होतं. त्यामुळे भुजबळ मंत्रिपदापाठोपाठ पालकमंत्रीपद सुद्धा आपल्या पदरात पाडून घेण्यात यशस्वी ठरतायत का हे पाहणं खऱ्या अर्थानं महत्त्वाचं असेल.
हम्म हम्म नक्कीच पुढे आता सरकार नेमकं काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता नाशिकच्या पालकमंत्री पदावरची सध्या चर्चा जोरात रंगली. भुजबळ आता गोंदियामध्ये ध्वजारोहणासाठी जाणार नाहीत अशी माहिती मिळते.